या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी अवघ्या तीन महिन्यात अर्थात ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणूक होऊ घातली आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या अनुषंगाने महाराष्ट्रातील दोन प्रमुख आघाड्या अर्थात एकीकडे भाजपा शिंदे गट, अजित पवार गटाची महायुती, तर दुसरीकडे ठाकरे गट, शरद पवार गट, काँग्रेसची महाविकास आघाडी यांनी मित्रपक्षासोबतच निवडणुका लढवणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दोन आघाड्यामधील ही थेट लढत पाहायला मिळणार आहे. त्यानुसार दोन्ही बाजूला जागा वाटप, इच्छुक उमेदवार, विजयाची शक्यता वगैरे चर्चा सुरू झाल्या आहे. पण त्यातच मोर्शी मतदारसंघाचे युवा आमदार देवेंद्र भुयार यांची पत्नी डॉक्टर मोनाली देवेंद्र भुयार यांची विधानसभा निवडणूक लढण्याची इच्छा असल्याचे आमदार देवेंद्र भुयार यांनी सांगितले.
माझ्या पत्नीला वाटायला लागलं की मी डॉक्टर आहे, जर संधी जर भेटली तर मी आमदार होऊ शकतो, असं माझ्या पत्नीलासुद्धा वाटायला लागलेलं आहे.
आमदार देवेंद्र भुयार यांच्याकडून करण्यात आलेल्या या विधानामुळे तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. खरंच डॉक्टर मोनाली देवेंद्र भुयार विधानसभा निवडणूक लढतील का? डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
सर, यावेळेस वरुड वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये डॉक्टर मंडळींचे मोठा उत्साह आहे उमेदवारी म्हणून मतदारसंघात उभे उभे राहण्याची, कुठलीही डॉक्टर मंडळी असो, तर सर आपण काय सांगू शकाल?
मुळात डॉक्टर मंडळी प्रचंड सेवा लोकांची करतात असं आम्हाला दिसायला लागलं का खूप लोक त्यांच्या संपर्कात राहतात आणि खूप तनमनधनानं प्रामाणिक सेवा ते करतात. तर त्यांना असं वाटते का कदाचित बाबा आपण लोकांची जास्त सेवा के करत असल्यामुळं आपल्याला यशस्वी होता येईल. माझ्या पत्नीला वाटायला लागलं की मी डॉक्टर आहे, जर संधी जर भेटली तर मी आमदार होऊ शकतो, असं माझ्या पत्नीलासुद्धा वाटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांनी त्यांच्या स्तरावर जे काही त्याचा आनंद द्विगुणित करता येत असेल तर त्यांनी केलाच पाहिजे. परंतु हे लोकशाही आहे, प्रत्येकांना उभं राहण्याचा अधिकार आहे. या मतदारसंघातली लोकशाही तर देवेंद्र भुयारनं बळकट केली. पूर्वी आमदार केले सामान्य माणसानं उभं राहावं तर म्हणजे स्वप्नातही येत नव्हतं कोणाच्या. आमदारकी सामान्य माणसाचा विषयच नव्हता. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना हिंमत केली आणि लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला, म्हणून आज प्रत्येकाची हिंमत व्हायला लागली का आपला आमदारकीला गेम जमू शकते, आपणही निवडून येऊ शकतो, प्रत्येकाला वाटायला लागलं. त्याच्यामुळं सगळ्यांना शुभेच्छा, आपण त्यांना हे कर्तव्य आहे, प्रत्येकाला शुभेच्छा आहे. आपापला नशीब आजमावं. शेवट मत देण्याचं अधिकार या लोकांच्या हातात आहे. मोठं शस्त्र बाबासाहेब आंबेडकरांनी लोकांना लोकशाहीच्या माध्यमातून दिलेलं आहे. लोकांना वाटेल तसं त्या शस्त्राचा उपयोग ते करेल.